नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. सध्या उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे उन्हातून आल्यावर थंडगार प्यावीशी वाटणारी म्हणजे गोड लस्सी. आणि ही लस्सी जर विकतसारखी मलाईदार घरी करता येणार असली तर चला तर मग आजची ही मलाईदार लस्सी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. दोन वाटी बिना साईचं ताजं घट्ट दही घेतलेलं आहे. साडेतीन चमचे साखर, एक कप थंड दूध, दूध गरजेनुसार घालायचं आहे. एक टीस्पून वेलची पावडर, एक चमचा काजूचे काप, एक चमचा पिस्त्याचे काप आणि एक चमचा बदामाचे काप. एका भांड्यामध्ये दही घेऊया. अशी लस्सी करण्यासाठी शक्यतो घरी लावलेल्या ताज्या दह्याचा उपयोग करायचा आहे आणि जर दही आंबट असलं तर आपली लस्सी मलाईदार असली तरी आंबट होईल. दह्यामध्ये साखर आणि वेलची पावडर घालूया. आता हे विस्कने मऊसूत होईपर्यंत फेटून घेऊया. चार पाच मिनिटातच दही आपलं छान फेटून झालेलं आहे. फेटून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं दूध घालूया. सुरुवातीला मी अर्धा कपच दूध घालत आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दूध वापरल्यामुळे लस्सी मलाईदार होते. दूध घातल्यानंतर हलवून घेऊया. शिल्लक ठेवलेलं दूधसुद्धा घालूया आणि मिक्स करूया. लस्सी आपली छान फेटून झालेली आहे. साखरही पूर्ण विरघळलेली आहे. तयार झालेली लस्सी ग्लासमध्ये ओतूया. वरून थोडेसे बदामाचे, पिस्त्याचे आणि काजूचे काप घालूया. विकतसारखी मलाईदार गोड लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. ही लस्सी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही उन्हाळ्यात आवर्जून पिली जाणारी विकतसारखी मलाईदार गोड लस्सीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathila subscribe जरूर करा. धन्यवाद.